नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज आपण एक महत्त्वाचा आणि मनोरंजक विषय घेऊन आलो आहोत, ज्याचा वापर शेळीपालनाच्या क्षेत्रात करायला लागतो. हो, आज आपण मूलभूत शेळी माहिती, प्रकार आणि जाती यावर चर्चा करणार आहोत. चला तर मग जाणून घेऊया शेळीच्या विविध प्रकारांबद्दल. शेळ्यांच्या अनेक जाती या प्रदेशातील हवामान आणि शेतीसाठी लोकप्रिय आणि योग्य आहेत. महाराष्ट्रात लोकप्रिय असलेल्या शेळीच्या काही जाती आहेत. उस्मानाबादी. उस्मानाबाद, सोलापूर आणि महाराष्ट्रातील इतर लगतच्या जिल्ह्यांतून आलेली ही जात तिच्या मांसाच्या गुणवत्तेसाठी प्रसिद्ध आहे. शेळ्या सामान्यतः काळ्या असतात, परंतु इतर छटा देखील आढळू शकतात. ते कठोर आहेत आणि विविध हवामान परिस्थितीशी जुळवून घेतात. संगमनेरी. ही जात प्रामुख्याने महाराष्ट्रातील अहमदनगर जिल्ह्यात आढळते. संगमनेरी शेळ्या दूध आणि मांस उत्पादनासाठी ओळखल्या जातात. प्राणी मध्यम आकाराचे असतात, प्रामुख्याने काळा कोट असतो, जरी पांढरे आणि तपकिरी ठिपके देखील दिसू शकतात. कोकणी. नावाप्रमाणेच ही जात महाराष्ट्रातील कोकण भागात आढळते. ते लहान ते मध्यम आकाराचे प्राणी आहेत आणि ते प्रामुख्याने मांसासाठी वाढवले जातात. डेक्कनी. ही जात महाराष्ट्र, कर्नाटक आणि तेलंगणाच्या विविध भागात आढळते. डेक्कनी शेळ्या मध्यम ते मोठ्या आकाराच्या असतात आणि मुख्यतः मांसासाठी वाढवल्या जातात, जरी त्या चांगल्या दूध उत्पादक देखील आहेत. त्यांच्या कोटचा रंग बदलतो, परंतु प्रामुख्याने काळा असतो. पंढरपुरी. ही जात महाराष्ट्रात कोल्हापूर जिल्हा व लगतच्या भागात आढळते. पंढरपुरी शेळ्या त्यांच्या लांब, झुकलेल्या कानांसाठी ओळखल्या जातात आणि मुख्यतः दूध उत्पादनासाठी पाळल्या जातात. देशी. महाराष्ट्रातील स्थानिक, वर्णनात नसलेल्या शेळ्यांच्या जातींसाठी ही एक सामान्य संज्ञा आहे. ते विशिष्ट जातींइतके उत्पादक नसतील, परंतु ते कठोर आहेत आणि स्थानिक परिस्थितीशी जुळवून घेतात. पुणे ब्लॅक. नावाप्रमाणेच ही जात पुणे जिल्ह्यातील आहे. या शेळ्यांना पूर्णपणे काळे आवरण असते आणि ते प्रामुख्याने मांसासाठी पाळले जातात. सिरोही. जरी ती राजस्थान राज्यातून उगम पावली असली तरी महाराष्ट्राच्या काही भागातही सिरोही जातीचे संगोपन केले जाते. त्यांच्याकडे प्रामुख्याने तपकिरी रंगाचा कोट असतो, ज्यात हलके ते गडद ठिपके असतात. ते दुहेरी उद्देशीय शेळ्या आहेत, मांस आणि दूध दोन्हीसाठी वापरले जातात.
बार्बरी. मूळच्या उत्तर प्रदेशातील बार्बरी शेळ्या महाराष्ट्राच्या काही भागातही आढळतात. ते पांढरे कोट आणि विशिष्ट तपकिरी डाग असलेल्या लहान ते मध्यम आकाराच्या शेळ्या आहेत. ते मुख्यतः मांसासाठी ठेवलेले असतात, परंतु ते चांगले दूध देणारे देखील असतात. जमुनापारी. ही उत्तर प्रदेशातून उगम पावणारी दुग्धशाळा असून महाराष्ट्रातही पाळली जाते. ते लांब, झुकलेले कान असलेले, विशिष्ट स्वरूपाचे मोठे शेळ्या आहेत. स्थानिक शेतकरी सहसा या जातींवर लक्ष केंद्रित करतात, त्यांच्या विशिष्ट उद्दिष्टांवर अवलंबून असतात, मग ते मांस, दूध किंवा दोन्हीचे मिश्रण असो. शेळ्यांचे वर्तन आणि स्वभाव. शेळ्या त्यांच्या वैविध्यपूर्ण वर्तनासाठी आणि स्वभावासाठी ओळखल्या जातात. ते सामान्यतः जिज्ञासू आणि सामाजिक प्राणी आहेत. ते बऱ्याचदा कुतूहलाची तीव्र भावना प्रदर्शित करतात आणि त्यांना विविध वस्तूंवर कुरतडून त्यांचे वातावरण एक्सप्लोर करायला आवडते. हे कुतूहल त्यांना कधीकधी अडचणीत आणू शकते, कारण ते त्यांच्यासाठी सुरक्षित नसलेल्या गोष्टींचे सेवन करू शकतात. शेळ्या सामाजिक प्राणी आहेत आणि इतर शेळ्यांशी घनिष्ठ संबंध निर्माण करतात. ते त्यांच्या कळपाच्या सहवासात भरभराट करतात आणि वेगळे झाल्यावर चिंताग्रस्त किंवा तणावग्रस्त होऊ शकतात. त्यांचा समूहामध्ये एक नैसर्गिक पेकिंग ऑर्डर आहे, जो कळपातील सुसंवाद राखण्यास मदत करतो. स्वभावाच्या बाबतीत शेळ्या मोठ्या प्रमाणात बदलू शकतात. काही शेळ्या सौम्य आणि नम्र असतात, त्यांना उत्तम पाळीव प्राणी किंवा साथीदार बनवतात. इतर अधिक हट्टी आणि स्वतंत्र असू शकतात, त्यांना हाताळताना किंवा प्रशिक्षण देताना आव्हाने निर्माण करतात. लहानपणापासूनच योग्य सामाजिकीकरण आणि प्रशिक्षण त्यांच्या वर्तनाला आकार देण्यास मदत करू शकते. एकमेकांशी आणि त्यांच्या मानवी काळजीवाहूंशी संवाद साधण्यासाठी शेळ्या देखील खूप बोलका असू शकतात, ब्लीट्स, ग्रंट्स आणि कॉल्सचा वापर करतात. ते बुद्धिमान प्राणी आहेत आणि संयम आणि सकारात्मक मजबुतीकरणाने प्रशिक्षित केल्यावर मूलभूत आज्ञा आणि युक्त्या शिकू शकतात. एकंदरीत, शेळ्यांचे वर्तन आणि स्वभाव समजून घेणे त्यांच्या योग्य काळजी आणि व्यवस्थापनासाठी आवश्यक आहे, मग तुम्ही त्यांना पाळीव प्राणी म्हणून पाळत असाल किंवा शेतीसाठी.
शेळ्यांच्या आहारविषयक गरजा. शेळ्यांच्या आरोग्यासाठी आणि उत्पादकतेसाठी निरोगी आहार महत्त्वाचा आहे. तुम्ही त्यांना दूध, मांस, फायबर किंवा पाळीव प्राणी म्हणून वाढवत असाल तरीही, त्यांच्या वाढीसाठी, विकासासाठी आणि एकूण आरोग्यासाठी त्यांच्या आहारविषयक गरजा समजून घेणे आवश्यक आहे. मूलभूत आहार. शेळ्या रुमिनंट असतात, याचा अर्थ तंतुमय वनस्पती पचवण्यासाठी त्यांना विशेष पोट असते. बहुतेक शेळ्यांचा प्राथमिक आहार म्हणजे गवत, तण आणि झुडपे यांसारखा चारा. या वनस्पती त्यांना आवश्यक पोषक तत्वे प्रदान करतात आणि त्यांच्या रुमेनच्या निरोगी कार्यास उत्तेजन देतात. एकाग्र खाद्य. चारा हा शेळीच्या आहाराचा मुख्य आधार असला तरी, अशी परिस्थिती असते जिथे पूरक धान्य किंवा केंद्रित खाद्य पुरवले जाऊ शकते. यामध्ये जलद वाढ, दुग्धपान किंवा उपलब्ध चाऱ्याची गुणवत्ता कमी असताना यांचा समावेश असू शकतो. अशा फीडमुळे अतिरिक्त ऊर्जा, प्रथिने आणि इतर पोषक घटक मिळू शकतात. खनिजे आणि जीवनसत्वे. शेळ्यांना कॅल्शियम, फॉस्फरस, मॅग्नेशियम आणि मीठ यांसारखी आवश्यक खनिजे आवश्यक असतात. त्यांना तांबे, सेलेनियम आणि जस्त सारख्या ट्रेस खनिजांचा देखील फायदा होतो. स्थानिक परिस्थिती आणि कमतरता यांना अनुसरून संतुलित खनिज मिश्रण महत्त्वाचे आहे. व्हिटॅमिन ए, डी आणि ई सारखी काही जीवनसत्वे त्यांच्या चारा गुणवत्तेनुसार आवश्यक असू शकतात. स्वच्छ पाणी. शेळ्यांसाठी स्वच्छ आणि ताजे पाणी मिळणे आवश्यक आहे. ते भरपूर प्रमाणात सेवन करू शकतात, विशेषतः उष्ण हवामानात किंवा स्तनपान करताना. पाण्याचे स्रोत स्वच्छ आणि दूषित नसल्याची खात्री करणे महत्त्वाचे आहे. विशेष गरजा. गरोदर, स्तनपान करणाऱ्या आणि वाढणाऱ्या शेळ्यांना पोषणाची गरज वाढली आहे. त्यांच्या शरीराच्या स्थितीचे निरीक्षण करणे आणि आवश्यक असल्यास पूरक आहार देणे आवश्यक आहे. उदाहरणार्थ, दुग्धपान करणाऱ्यांना दूध तयार करण्यासाठी अधिक प्रथिने आणि ऊर्जा लागते. शेळ्यांसाठी निवासस्थान आणि निवारा. शेळ्यांना त्यांच्या चपळ पाय आणि जिज्ञासू स्वभावामुळे त्यांना सुरक्षित, निरोगी आणि आनंदी ठेवण्यासाठी विशिष्ट निवासस्थान आणि निवारा आवश्यक असतो. नैसर्गिक अधिवास. शेळ्या हे बहुमुखी प्राणी आहेत जे शुष्क प्रदेशांपासून ते डोंगराळ प्रदेशापर्यंत विविध वातावरणात वाढू शकतात. मूलतः वाळवंट, गवताळ प्रदेश आणि उंच पर्वतीय प्रदेशांसारख्या कठोर हवामानात शेळ्यांचा विकास झाला.
त्यांच्या अनुकूल स्वभावामुळे त्यांना जगाच्या विविध भागात पसरण्याची परवानगी मिळाली आहे. मूलभूत निवारा गरजा. कमीत कमी, शेळ्यांना असा निवारा हवा असतो जो त्यांना अतिवृष्टी, बर्फ आणि अति तापमान यांसारख्या कठोर हवामानापासून संरक्षण देतो. हे प्रचलित वाऱ्यापासून दूर असलेल्या तीन बाजूंच्या संरचनेइतके सोपे असू शकते. निवारा शेळ्यांना कोरडे ठेवण्यासाठी छप्पर आणि वारा रोखण्यासाठी आणि सावली देण्यासाठी भिंती असाव्यात. फ्लोअरिंग. खुरांच्या समस्या आणि आजार टाळण्यासाठी कोरडा मजला महत्त्वाचा आहे. बहुतेक शेळ्यांच्या आश्रयस्थानांमध्ये नैसर्गिक मातीचे मजले असतात. परंतु पेंढा किंवा गवताचा थर जोडल्यास अतिरिक्त उबदारता आणि आराम मिळू शकतो. निवारा स्वच्छ आणि कीटकमुक्त ठेवण्यासाठी फ्लोरिंग सामग्री नियमितपणे बदलली पाहिजे. भक्षकांपासून संरक्षण. शेळ्या कोयोट्स, लांडगे आणि शेजारच्या कुत्र्यांपासून असुरक्षित असू शकतात. म्हणून, निवारा किंवा कुरणांभोवती सुरक्षित कुंपण महत्त्वाचे आहे. कुंपण मजबूत, उंच आणि शेळ्यांना पळून जाण्यापासून आणि भक्षकांना आत येण्यापासून रोखण्यासाठी अंतर नसलेले असावे. जागेची आवश्यकता. प्रत्येक प्रौढ शेळीला सुमारे 15 ते 20 चौरस फूट निवारा जागा आवश्यक असते. तथापि, अधिक जागा नेहमीच चांगली असते, प्रामुख्याने जर शेळ्या जास्त काळ बंदिस्त असतील. कुरण किंवा चराई क्षेत्र देखील आवश्यक आहे. 200 ते 250 चौरस फूट प्रति शेळी हा एक चांगला प्रारंभ बिंदू आहे. शेळ्या हे कठोर प्राणी आहेत जे विविध परिस्थितींशी जुळवून घेऊ शकतात. त्यांना योग्य निवारा, स्वच्छ पाणी आणि पुरेशी जागा प्रदान केल्याने त्यांचे आरोग्य आणि कल्याण सुनिश्चित होते. शेळीपालन एक फायदेशीर व्यवसाय. शतकानुशतके जगाच्या विविध भागात शेळीपालन केले जात आहे. महाराष्ट्रामध्ये, भारतातील एक प्रमुख राज्य, त्याच्या दोलायमान कृषी क्षेत्रासाठी ओळखले जाते, शेळीपालनाला महत्त्वपूर्ण आर्थिक महत्त्व आहे. महाराष्ट्रातील शेळीपालनाचे महत्त्व येथे तपशीलवार पहा. उत्पन्नाचे स्रोत. महाराष्ट्रातील शेळीपालन हा हजारो अल्पभूधारक शेतकरी आणि भूमिहीन मजुरांना उत्पन्नाचा उत्कृष्ट स्रोत प्रदान करतो. मोठ्या गुरांच्या तुलनेत शेळ्यांची देखभाल करणे तुलनेने सोपे असते आणि त्यांचा गर्भधारणा कमी कालावधी म्हणजे गुंतवणुकीवर लवकर परतावा मिळतो. शेळीच्या मांसाला जास्त मागणी. महाराष्ट्रात, विशेषतः मुंबई, पुणे आणि इतर शहरी केंद्रांमध्ये बकरीच्या मांसाला जास्त मागणी आहे, ज्याला सामान्यतः मटण म्हणतात.
या मागणीमुळे किमती तुलनेने जास्त राहतात, ज्यामुळे शेतकऱ्यांसाठी हा एक फायदेशीर उपक्रम बनतो. दुग्धजन्य पदार्थ. मांसाशिवाय महाराष्ट्रात शेळ्याही त्यांच्या दुधासाठी पाळल्या जातात. बकरीचे दूध, विशेषतः देशी जातींचे, पौष्टिक मानले जाते आणि बहुतेकदा मुले आणि वृद्ध लोकांसाठी शिफारस केली जाते. शेळी चीज आणि योगर्ट सारखी उत्पादने शहरी भागात अधिक लोकप्रिय होत आहेत. लेदर आणि फायबर उत्पादन. शेळ्या, विशेषतः काही जाती, देखील चामड्याचे आणि फायबरचे स्रोत आहेत. पश्मिना आणि